श्री ज्ञानदेव तुकाराम, सीताकांत स्मरण जय जय राम, महारुद्र हनुमान की जय, योगीराज
महाराज की जय.
संत मोतीराम महाराज की जय.
श्री गणेशाय नमः. श्री योगीराज निवृत्तीनाथाय नमः. गावी बामणीशी येऊनी गाडी गेली किरायानी, जानापुरीशी येऊनी महाराज बसले सडकेला.
हा, महाराज योगी राजे ऐकले नाही. दिगंबर पाटलाला संघ घेतलं आणि महाराज बामणी आणि मात्र असं असणार पिंपळगाव तुमच्या बोरगावानी आणि मात्र असं असणार चाटोली जवळ आहे. मग म्हणले वा महाराज, म्हणले एक व्यक्ती गाठ पडला, गाडी आम्हाला किरायाने भेटेल का जानापुरी पसवत? मग किरायेदारच होता गाडीवान, तोच रस्त्याला गाठ पडला. योगी राजाला सांगितलं गाडी आहे माझ्याकडे, गाडी आहे. गाडीत बसले, काय काय झालं?
गाठिले मी जे रामासी बुवासी, चला जाऊ तगडे लग्नासी, दक्षिणा भेटेल भरपूर तुम्हासी, पुन्हा जेवणही पंचपक्वान.
मुंजा महाराज लय अवघड आहे. किती अवघड झालं. अशाने आता अवघड होती आपली जोडी नाही झाली. अशाने आता काय झालं मंडळी, आता असणार काय झालं, गाडी मात्र किरायानं लावली. दिगंबर पाटील बसली आणि बसल्यावर मंडळी गणेश बुवा तिथून आले. आता त्यानं कोणतं तर गाव भिक्षा मागून आला असेल आणि त्याला मात्र काकलूत केली महाराजानं. आणि काकलूत केल्यावर सांगितलं मंडळी याचं असणार की बुवा चला तुम्ही, मोठ्याचं लग्न आहे आणि दक्षिणा भेटणारे भेटणारे म्हणून सांगताय का.
सुख पडू देईनात योगीवर, म्हणून मी केला साथीदार.
वा.
जीव थोडा झाला बिनघोर, परिचिंता न त्वरा.
आता महाराजाचा भेव होता मंडळी, एकाला दोघं झाले, एकाला दोघं, आणि दोघं बोललेली वाक्य मात्र असणारी सांभाळणारे. म्हणून मात्र दिगंबर पाटलाचा जीव थोडा थोडा मात्र धीर पटला. का पटला? साथीदार झाला.
बसले महाराज ठाण मांडूनी, मोटर आल्याचा आवाज ऐकोनी, लगे मी उठून गडबडूनी हात दाविला एसटीसी.
मग मंडळी दानापुरीला आले गाडीवानाला 5 रुपये योगी राजानं दिले आणि गाडीवान मात्र बामणीकडे फिरला. महाराज सडकला आलटून पालटून बसले. आसन घातलं, आसन घातलं आणि एक एसटी आली नव्यातून. काय झालं?
गाडी नसे उभे केली, पुन्हा थोडी वेळ झाली, मागावून दुसरी गाडी आली, दाविली तिलाही मी हात.
महाराज लगेच गाडी ते भरूनच आली. लगन सगाई होती मंडळी आणि लगन सगाई असल्यानं गाडी हव्यातच भरली आणि गाडी पाठीला जाण्यापुढच्या थांबली नाही. पुन्हा दिगंबर पाटलानं दुसऱ्या गाडीला हात केला, तोही गाडी थांबली नाही. किती गाड्या गेल्या?
उभी ना राहता के गेली निघुनी, योगी बसले फक्त फक्त कल मांडुनी. मलाच म्हणती उद्देशुनी, उगा ढेकनावानी बुळबुळ करायला.
मग मंडळी आलटून पालटून बसलेले, आसन घातलेलं आहे योगी राजानं. नाम समगन चालू आहे. त्याचं त्याला त्याला कुठला दे घे नाही. आपल्याला लग्नाला टाइमला जायचे का नाही? किती दमानं पोती सांगितली तर स्वयंपाक झाल्या झाल्या आरती होणार आहे का नाही? हा, स्वयंपाक झाल्या झाल्या आणि चपात्याच्या बाया आल्या नाही तर चपाती आहे का नाही? अशाने असं झालेलं आहे.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान.